रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, तुमचा लागे नांत. स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ, स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ.
रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, तुमचा लागे नांत. स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ, स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ.
रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, तुमचा लागे नांत. स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ, स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ.
रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, तुमचा लागे नांत. स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ, स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ.
दिवस रूपी सडा टाकत होते अंगणात,
दिवस रूपी सडा टाकत होते अंगणात,
अलक म्हणून भिक्षा मागत आले दारात,
अलक म्हणून भिक्षा मागत आले दारात.
स्वामीजीचे पाऊल उठले माझ्या अंगणात,
तुमचा लागे नांत. स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ, स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ. रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, तुमचा लागे नांत. स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ, स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ.
भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत,
भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत,
रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात,
रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात.
पुण्या वाटेने गेले स्वामी नरेंद्रनाथ,
तुमचा लागे नाथ.
स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ, स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ.
रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, तुमचा लागे नांत. स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ, स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ.
श्वानांची फौज होती त्यांच्या सोबत,
श्वानांची फौज होती त्यांच्या सोबत,
श्वानांना भाकर टाकत होते भगवंत,
श्वानांना भाकर टाकत होते भगवंत.
बघा बघा हो स्वामी आले नानीच गावात, त्यांचा लागे नाथ. स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ, स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ.
रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, तुमचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ, स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ.
भक्तांचा मेळा होता त्यांच्या सोबत,
भक्तांचा मेळा होता त्यांच्या सोबत.
पादुकाचा नाद घुमतो माझ्या कानात,
पादुकांचा नाद घुमतो माझ्या कानात.
ओम स्वामी नरेंद्र मंत्र ठेवा ध्यानात, तुमचा लागे नाथ. स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ, स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ.
रात्रंदिवस
देवा तुमची मूर्ती ध्यानात, तुमचा लागे नाथ. स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ, स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ, स्वप्नात आले माझ्या नरेंद्रनाथ.
जगद्गुरु
नरेंद्राचार्य महाराज की जय.